अखिल भारतीय केंद्रीय कार्यसमिती बैठकीत झालेल्या निर्णयानुसार श्रमिक जगताचा न्याय मागण्यासाठी एक दिवसीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय मजदूर संघातर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्याविषयी घोषणाबाजी करत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
मजदूर संघाच्या बी एम एस की क्या पहचान, बी एम एस की क्या पहचान, बी एम एस की क्या पहचान. भारत माता की, भारत माता की. देशभक्त मजदूरों एक हो, एक हो. राष्ट्रभक्त मजदूरों एक हो, एक हो. जय जवान श्री राम, मजदूरों का मजदूर संघ.
आज संपूर्ण भारत भरामध्ये भारतीय मजदूर संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर आंदोलन करण्यात येत आहे. सदर आंदोलनामध्ये माननीय देशाच्या आपल्या लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्याकडे आपल्या जिल्हाधिकारी महोदयांमार्फत आपण काही मागण्या मागा मागणार आहोत आज या एक दिवसीय धरणे आंदोलनाअंतर्गत. त्यामध्ये वेज कोड दोन हजार एकोणावीस तसेच सुरक्षा कोड दोन हजार वीस हा त्वरित लागू करा. त्याच्यामध्ये त्यानंतर आपल्या जी पेन्शन आहे ती E P S ninety five अंतर्गत जी मिळणारी पेन्शन ती प एक हजार रुपये सध्याच्या परिस्थितीत मिळते. परंतु आपण पाहिलं असेल की वयोमान झाल्यानंतर साधारणतः त्या कामगाराला त्याच्या तब्येतीच्या मानानं किमान पाच ते दहा हजार रुपयाचा आर्थिक बोजा हा हा औषधी, त्याच्यानंतर खानपान अशा विविध याचा असतो आणि शासनाकडून मिळणारी जी पेन्शनची रक्कम आहे एक हजार रुपये ती खूपच क्वचितची छोटीशी रक्कम आहे. आपण आज या आंदोलनामार्फत मोदीजींना विनंती करणार आहे की किमान या ही पेन्शन पाच हजार रुपये करावी. त्याचसोबत आयुध आयुध निर्माणी कंपनीमधील जे कर्मचारी आहे त्यांना प्रसार भारती मॉडेल लागू करावं. अंगणवाडी कर्मचारी असतील, आशा कर्मचारी असतील आणि शासकीय सेवे यांना शासकीय सेवेत समावून घ्यावं, जेणेकरून जे वर्षानुवर्षापासून जे शासनाचं काम पाहत आहेत व योग लोकांना योग्य मार्गाला नेण्याचं काम ज्या अंगणवाडी सेविका आशा सेविका करत असतात त्यांना सुद्धा हा न्याय देण्याचा प्रयत्न राहील. त्याचसोबत असंघटित कामगार किमान वेतन, जे असंघटित क्षेत्र आहे आपल्याकडे संपूर्ण देशभरात असंघटित क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना मिळणारा जो पगार आहे आपण पाहत असतो कुठे पाच हजार, कुठे चार हजार, कुठे सहा हजार. जो ठेकेदार असतो किंवा जो प्रायव्हेट कर्मचारी असतो त्याला तो ठेकेदार दाबून मारण्याचा प्रयत्न करतो. तर आपण शासनामार्फत या आजच्या आंदोलनामार्फत शासनाला अशी विनंती करणार आहोत की किमान वेतन प्रत्येक कामगाराला लागू झालं पाहिजे की जेणेकरून त्याला त्याच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी किमान तितका वेतनाचा भाग या शासनाकडून किंवा त्या कार्यालयाकडून दिला गेला पाहिजे. त्याचसोबत आपल्या काही स्थानिक मागण्या सुद्धा आहेत. त्यामध्ये नगरपालिका कर्मचारी असतील, नगरपालिका कंत्राटी कर्म कर्मचारी असतील, घरेलू कामगार, बांधकाम कामगार, त्याचसोबत मच्छीमार बांधव अशा विविध आपल्या मागण्या आहेत. आणि एक प्रमुख मागणी अशी आहे की आपल्या जळगाव जिल्ह्यातील कामगार आयुक्त कार्यालयामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त मागील वर्ष दीड वर्षापासून नाही आहेत आणि सदर आयुक्त नसल्यामुळे विविध कामगारांचे जे प्रश्न आहे हे प्रलंबित असतात आणि तेथील कामं ही प्रायव्हेट कंत्राटदारांकडून प्रायव्हेट पद्धतीने काही चिरीमिरी देऊन सण काही कर्मचारी करत असतात आणि जो खरा बांधकाम कामगार, घरेलू कामगार असेल की जो ज्या कामगाराला त्या योजनेची आवश्यकता आहे ती योजनेचा लाभ त्या कामगाराला मिळत नाही आहे आणि याचा मोठा एक फटका आपल्या जळगाव जिल्ह्यातील कामगारांना बसतोय. त्याचसोबत आपल्या ई पी एफ ओ ऑफिसला सुद्धा अधिकारी नसल्यामुळे या अशा प्रकारच्या अडचणी या जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तर मी आजच्या या धरणे आंदोलनाप्रसंगी आपल्या मार्फत, आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत मी या जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करेल की आपण त्यांनी लवकरात लवकर जिल्ह्यातील ज्या ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या पदस्थापना बाकी आहेत किंवा त्या खाली आहेत अशा ठिकाणी त्यांनी पदस्थापना करावी व लवकरच या कामगार क्षेत्रातील जो मागासलेला कामगार आहे किंवा ज्यांना अजूनपर्यंत शासनाकडून ज्या ज्या योजनांचा लाभ मिळत नाहीये, शासनाकडून खूप मोठ्या प्रमाणात योजना राबवल्या जातात, परंतु जोपर्यंत खाली जे कामगार असतात त्यांना कुठल्याही प्रकारचा तो लाभ मिळत नाही किंवा तो पोचत नाही किंवा ते कामगार त्यांच्यापर्यंत तो लाभ घेण्यासाठी गेले असता तर ते त्या अधिकारी नसल्यामुळे ते लाभापासून ते वंचित राहत आहेत. तर आजच्या या आंदोलनाप्रसंगी आम्ही इतकंच बोलू इच्छितो की आपण जिल्हाधिकारी महोदयांनी यामध्ये ल लक्ष घालून या आमच्या सर्व कामगारांना न्याय मिळवून द्यायचा आहे. धन्यवाद.